नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुकं चिकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कुकरमध्ये तेल तापत ठेवलं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. बघू शकता कांदा लाल झाला. आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटोवर आपण मीठ टाकून घेऊया. आपण हे चांगलं भाजून घेणार आहोत. बघू शकता आता आपण हळद टाकणार आहोत. आता ह्याच्यात चिकन टाकून घेऊया. आता शिजण्यापुरतं आपण पाणी टाकूया. पाणी थोडं गरमच मी घेतलं आहे. आता आपण झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. झालं, आता आपण तेल तापत ठेवले. आता आपण चिकनला फोडणी टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, कांदा टाकला आहे. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. इथे मी मसाले दाखवते. हा गरम मसाला आहे, धणा जिरा पावडर आहे, लाल तिखट आहे, काश्मीरी लाल आहे, हा चिकन मसाला आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे. इथे मी वाटण घेतलेलं आहे. कांदा लाल झाला की आपण त्याच्यात हे वाटण पहिले टाकून घ्यायचं आहे. हे कांदा, खोबरं, लसूण, आलं हे चांगलं भाजले आणि मिक्सरला वाटले. त्याच्यावर कोथिंबीर पण घेतलेली आहे वाटण्यामध्ये. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. बघू शकता कांदा लाल झाला आहे. आता आपण हे वाटण टाकूया.
मसाले ह्याच्यावर टाकायचे कारण मसाले ना करपतात, मग वाटणावर मसाले टाकायचे. वाटण आधी भाजून घ्यायचं चांगलं. आता आपण मसाले टाकूया. थोडं पाणी टाकूया आपण ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये दही टाकणार आहोत. दही टाकूया आपण आता ह्याच्यामध्ये. बघू शकता उकळी आलेली आहे मसाल्याला. आता आपण ह्याच्यात मीठ टाकूया. आपण मगाशी चिकनमध्ये थोडं टाकलेलं आहे, ह्याच्यात थोडं टाकून घेऊया. आपण चिकन बघूया आपलं. बघू शकता शिजलंय ते चांगलं. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया ते. थोडी कोथिंबीर टाकूया वरून आपण. आपली भाजी झालेली आहे चिकनची. आता आपण गॅस बंद करून टाकू. कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला? शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा. बाय.